हिंदू धर्म परंपरेनुसार पितृपक्षामध्ये काय काय होत असतं हे सांगायची गरज नाही, परंतु महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अनेक अतृप्त आत्मे हे नेहमी अस्वस्थ असतात आणि त्यांची इच्छापूर्ती कशी करायची असा त्यांनाच सांभाळून घेणाऱ्या आणि आपला राजकीय हिशोब मांडू पाहणाऱ्या पक्षांच्या धुरीणांमध्ये नेहमी विचार विनिमय चालू असतो. आता म्हणे भारतीय जनता पार्टी आणि eknathshinde यांच्या नेतृत्वाखालची shivsena ही अजितदादा पवार यांना महायुतीमधून बाहेर काढण्यासाठी चक्रव्यूह आखून बसलेली आहे. दुसरीकडे याला प्रत्युत्तर देताना, या बातमीला छेदताना भारतीय जनता पार्टीच्या प्रदेशाध्यक्षाने असं म्हटलेलं आहे, congress उद्धव ठाकरे यांना महाविकास आघाडीमधून बाहेर काढणार. तिसरीकडे अजून अशी एक बातमी आहे की भारतीय जनता पार्टी जसं अजित पवारांबद्दल विचार करते तसा eknathshinde यांच्याबद्दल देखील त्यांना बाहेर काढता येईल का, कशा पद्धतीने मुख्यमंत्री पदाच्या रेसमधून त्यांना कसं बाजूला करता येईल याचा विचार करते आहे. म्हणजे राजकारणातले जे सगळे हे अशा म्हणजे जिवंत असतानाही जे अतृप्त असतात ते सगळे अतृप्त आत्मे हे एकमेकांशी कोणत्या पद्धतीने लढत आहेत आणि या क्षणाला महाराष्ट्राची नेमकी काय स्थिती आहे, महाराष्ट्रामध्ये नेमका अजून कोणता राजकीय भूकंप होण्याचं बाकी आहे, या संबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की हे चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्या. एक सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून आपण चर्चा करत असतो, एक तटस्थ पत्रकारिता म्हणून. आता बघा, अजितदादा पवार हे पहिल्यापासून सांगत आलेले आहेत की आमची जी विचारसरणी आहे फुले शाहू आंबेडकरांची विचारसरणी, स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांची विचारसरणी म्हणजे आमची विचार यांची जी विचारसरणी आहे ती आमची विचारसरणी आहे. आणि तसं असल्यामुळं त्यांनी ज्या वेळेला अर्थमंत्री पदाचा दहाव्यांदा पदभार स्वीकारला आणि मंत्रालयात ते बैठका घ्यायला लागले उपमुख्यमंत्री म्हणून एक वर्ष दीड वर्षापूर्वी, त्यावेळेला त्यांनी सांगितलं की मुस्लिम आरक्षण देण्याचा आम्ही विचार करत आहोत. नंतर त्याला प्रत्युत्तर आलं काय जे यायचं ते भारतीय जनता पार्टीच्या गोटातून, म्हणजे devendrafadanvis यांनीच काय जे वक्तव्य करायचं ते करून टाक. त्याच्यानंतर अजितदादा पवार ज्या वेळेला प्रत्येक फाईल बारकाईने त्यांच्या अनुभवानुसार पाहायला लागले आणि मग त्यावेळेला शिवसेनेच्या मंत्र्यांच्या फाईल अडकायला लागल्या, त्यावेळेला devendrafadanvis यांना मध्यस्थी करावी लागली की प्रत्येक फाईल जी आहे ती डायरेक्ट काही मंजुरीला अशी जाणार नाही किंवा त्याच्यावर अंतिम असा काही निर्णय होणार नाही, तर ती माझ्या मार्फत जाईल असं त्यांना म्हणावं लागलं. म्हणजे हे सुपर सीएम म्हणून devendrafadanvis यांनी सुरुवातीपासून ज्या प्रकारचं काम केलेलं आहे ते त्या कामामुळे हे शासन थोडंसं आचके खात चाललेलं आहे का अशी शंका सुरुवातीला येत होती. अगदी जसं अजितदादा पवार आल्यानंतर चालू असलेलं सरकार आणि ज्या वेळेला इच्छा नसतानाही मुख्यमंत्री म्हणून eknathshinde यांचं नाव जाहीर करावं लागलं, छातीवर दगड ठेवून मुख्यमंत्री म्हणून eknathshinde हे घोषित करावे लागले. त्याच्यानंतर काय झालंय, त्याच्यानंतर त्यांच्या कानात सांग, त्यांना चिठ्ठी दे, असे प्रकार सगळे झाले. आणि नंतर पुन्हा की दोन पक्ष फोडून आम्ही पुन्हा सत्तेमध्ये आलो असं वक्तव्य फडणवीस यांनी केलेलं. आता याच्यामध्ये जे दुखावले गेले, जे uddhavthackeray <clears throat> वर्षा बंगल्यावरून निघाले ते मातोश्रीवर पोहोचले, मग त्या दौऱ्यामध्ये त्यांना मुंबईकर शिवसेनेची मिळालेली सहानुभूती ती महाराष्ट्रभर पसरते की काय अशी भीती निर्माण झालेली. मग आता eknathshinde हे यांना अंडर प्ले केलं पाहिजे, त्यांचा वकूब नाहीये, त्यांचा राज्यभर अशी प्रतिमा नाहीये, राज्यभराचे मास लीडर म्हणून अशी प्रतिमा नाहीये. मग करायचं काय आता? mumbai महापालिका जर निवडणूक महापालिकेच्या निवडणुका घ्यायच्या तर त्यावेळेला काय करायचं आहे? हे सगळे जे आडाखे जे मनसुबे जे होते, अंदाज होते, ते eknathshinde यांनी सगळे एका फटक्यामध्ये बाजूला केले. लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांनी आपली ताकद काय आहे ते दाखवून दिलं. हार्ड बार्गेनिंग केलं त्यांनी. त्यांना सर्वेचा धाक दाखवण्यात आला, तुमचे मंत्री कसे भ्रष्ट आहेत हे सांगण्यात आलं, तर ते सगळ्यांना भारतीय जनता पार्टीमध्ये पुरून उरले. आता eknathshinde आणि devendrafadanvis यांच्यावर या क्षणाला काय जबाबदारी आहे? म्हणजे भारतीय जनता पार्टीला विशेषतः राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा जो धाक आहे त्या धाकापोटी म्हणा की ajitpawar आता महायुतीमध्ये राहून चालणार नाहीत. लोकसभा निवडणुकीमध्ये जो काही फटका बसायचा होता तो बसलेला आहे. म्हणजे रस्त्यावरून जाता जाता जळतं लाकूड हातात घेण्याचा जो प्रकार आणि मग ते जे काय होतं पुढं तसं ते झालेलं अजितदादा पवार यांना स्ट्रॅटेजिक पार्टनर म्हणून स्वीकारू.
म्हणजे भावनिक युती नाहीये, ती राजकीय युती. राजकारणामध्ये सलगी करावी लागते, ती केली, मग ती आता भोवली, मग आता करायचं काय? मग संघाचं मुखपत्र ऑर्गनायझर, त्याच्यावर महाराष्ट्रातलं विवेक, याच्यामध्ये ते आलेले लेख, मग त्याच्यावर झालेले खुलासे, आणि अगदी अलीकडच्या काळामध्ये एकदम घेतलेला यू टर्न पुन्हा त्याच्यावरून, की JP Nadda हे आले गणपतीची आरती करायला, सागर बंगल्यावर गेले, वर्षा बंगल्यावर गेले, आणि तिथं त्यांनी सांगितलं की सगळ्या घटक पक्षांना सांभाळून घ्यायचंय बरं का. म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांच्या बैठकीमध्ये त्यांनी हे आवर्जून सांगितले की सगळ्या घटक पक्षांना, सगळ्या म्हणजे कोण, हे दोघं जण मेन, अजितदादा पवार यांची राष्ट्रवादी आणि eknathshinde यांची shivsena, यांना सांभाळून घ्यायचं असं सांगितलं. ज्या वेळेला अजितदादा पवार यांनी तक्रार केली amitshah यांच्याकडे, हे कुठेतरी थांबले पाहिजे, वक्तव्य वगैरे हे ते सगळं जे काही चालू आहे ते थांबलं पाहिजे, आणि उलट सुलट बातम्या पेरल्या जातात, त्या येतात, मग त्याचा त्रास होतो असं सांगितलं. त्यावेळेला amitshah देखील गणपतीच्या काळातच भारतीय जनता पार्टीच्या राज्यातल्या पदाधिकाऱ्यांना समजून सांगितलं. परंतु आज दैनिक लोकसत्ताने बातमी छापली की भाजप आणि शिवसेनेने चक्रव्यूह आखलेला आहे की तो जेणेकरून अजितदादा पवार हे महायुतीतून बाहेर पडतील. मग आता घटना भरपूर आहेत. म्हणजे आता जसं तानाजी सावंत यांनी म्हणायचं की त्या बैठकीतून बाहेर आला, आम्हाला उलट्या झाल्यासारखं वाटतंय. मग त्या संजय गायकवाडनी त्या rahulgandhi यांची जीभ छाटा असं वक्तव्य करायचं आहे. खासदार अनिल बोंडे भाजपचे त्यांनी वक्तव्य करायचं आहे. मग अजितदादा पवार यांनी भर व्यासपीठावरून त्यांना सांगायचं आहे की जरा जीभ आवरा असं त्यांनी सांगायचं. मग हे सगळे प्रकार सुरू झालेले. मग नितेश राणे हे जे हिंदुत्ववादी नेते म्हणून जे पुढे आणले जात आहेत, खास करून भले ते congress मध्ये होते वगैरे वगैरे ते सगळं विसरून, कारण आता भारतीय जनता पार्टीकडे तसा काही हिंदुत्व नेता प्रखर राहिलेला आहे की नाही हा प्रश्न अंतर्गत चर्चेला जातोय सध्या. मग आता नितेश राणे यांच्याकडे नेतृत्व आहे. मग नितेश राणे म्हणतात मग हम चुन चुन के मारेंगे, पोलिसांना खबरदारी म्हणजे खबरदार राहा असा वगैरे इशारा देतात. मग त्यांचं देखील काय करायचं असं देखील अजित पवार यांना प्रश्न पडलेला आहे. अजितदादा पवार यांनी आता नवाब मलिक असेल, त्यांची मुलगी असेल, इकडचे congress मधले ईशान सिद्दीकी असतील, बाबा सिद्दीकी असतील वगैरे असं mumbai मध्ये ते सगळे उतरवलेले आहेत नेते. मग आता काय करायचंय, आपण तर इकडे हे करतोय. पुन्हा <clears throat> हे दोन्ही पक्ष भारतीय जनता पार्टी आणि shivsena सत्तेतले हे गोंधळून गेलेले. आता मुस्लिम मतांमुळे जर उद्धव ठाकरे यांचे उमेदवार निवडून येतात आहे, congress ला मतदान जास्त होते. आता ते काय फेक नॅरेटिव्ह वगैरे ते सगळं बाजूला ठेवा. आता विधानसभेची निवडणूक आहे, हे जर सगळे विचार केला तर मग भायखळ्याच्या यामिनी जाधव यांना असं वाटलं की आपण बुरखे वाटले पाहिजे, सगळे मतं जे पडले आपल्या विधानसभा <laughs> मतदारसंघातले ते अरविंद सावंत यांना पडलेले, आपण बुरखे वाटले पाहिजे. म्हणजे असे सगळे काय काय करता येईल ते सुरू झालेलं आहे. आज सकाळीच कुणी सांगितलं की amitshah यांनी सांगितलं की आता हे ईद वगैरे ह्या सगळ्या मुस्लिम सणांच्या वेळेला आम्ही एक सिलेंडर फ्री द्यायचं ठरवलेलं आहे. म्हणजे गोंधळ आहे सगळा. दुसरीकडे ते अब्दुल सत्तार घोषणा करून बसलेत अल्पसंख्याक मंत्री की मदरशांना 2 लाखाच्या ऐवजी 10 लाख रुपये आम्ही देणार आहोत वार्षिक अनुदान. असं हे सगळं गोंधळाचं आहे. मग त्यामध्ये अजितदादा पवार यांचं लोढणं महायुतीला परवडणारं नाही. मग कोणत्या अर्थाने? पहिला अर्थ असा आहे की भारतीय जनता पार्टीला जर राजकीय प्रक्रियेमध्ये निवडणुकीच्या यंत्रणेमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा सक्रिय सहभाग हवा असेल तर मुख्यमंत्री कोणाचा पाहिजे, झाला पाहिजे, तर तो भारतीय जनता पार्टीचा झाला पाहिजे, तर आम्ही सक्रिय होऊ अशी अट टाकण्यात आली. आणि मग जर ती अट पूर्ण करायची, आज खासदार किती आहे, आज आमदार किती आहेत, आज 105 आमदार आहेत. मग 105 मग त्याचे बहुमत गाठायचं आपल्याला, हिंदुत्वाचा मुद्दा रेटून संघ सक्रिय करून सगळे हिंदू सकल मोर्चे काढून वगैरे वगैरे ते सगळं करून, काही धारावीमधली मस्जिद आहे मग त्याचे ते अतिक्रमण हे सगळे काढून असे मुद्दे करून जर आपल्याला ते जिंकायचं आहे तर त्यासाठी मग काय की आपल्याला अडथळा कोणाचा येणार आहे, जास्त अडथळा कोणाचा येणार आहे, अजितदादा पवार यांचा येणार आहे. आता दुसरं मुख्यमंत्री पदाच्या याच्यामध्ये कोणाचा अडथळा येणार आहे, अर्थातच eknathshinde यांचा येणार आहे. आता सी वोटर किंवा बाकीच्या अनेक माध्यम संस्थांनी सर्वे केला, तिथं eknathshinde यांची लोकप्रियता वाढत चाललेली आहे. म्हणजे 30 काय, 33 काय, 37 काय अशी आकडेवारी त्यांना पडायला लागलेली आहे. दुसरीकडे लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांनी त्यांचा स्ट्राईक रेट 15 पैकी 7 निवडून आणलेला आहे, म्हणजे तो मोठा आहे. आपण 28 जागा लढवून देखील आपल्याला 9 आणता आलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये eknathshinde जर कायम मुख्यमंत्री राहतील तर मग आपण एवढं करू, मग भारतीय जनता पार्टीचे जे सगळे निष्ठावान कार्यकर्ते आहेत, आमदार आहेत, खासदार आहेत, पदाधिकारी आहेत, मग ह्यांनी काय करायचं आहे की जर eknathshinde यांनाच मुख्यमंत्री पद द्यायचंय तर मग आम्ही काम उपमुख्यमंत्री पदासाठी करायचं का, असं devendrafadanvis यांना प्रश्न विचारला जातो, तो अर्थात खाजगीत विचारला जातो. मग devendrafadanvis यांचं चुकलं कुठं असं विचारलं जातं. मग एवढा अभ्यासू नेता, एवढा कणखर नेता, शरद पवारांच्या तोडीला तोड राजकारण करणारा नेता वगैरे वगैरे, त्यांना अनेक म्हणजे एक अकेला देवेंद्र वगैरे असं ते बोललं जातं. आणि त्यांनी ते कर्तृत्व, त्यांनी राजकीय कर्तृत्व दाखवलं देखील आहे. मग त्यांचं करायचं काय, असं हे सगळं आहे. आता हे जे 288 मध्ये वाटणी करायची कशी तिघांमध्ये, म्हणजे यांना भाजपला मुख्यमंत्रीपद होण्यासाठी भरपूर जागा 105 पेक्षा जास्त निवडून आणायच्या आहेत. त्यासाठी eknathshinde यांचं जर शक्य म्हणजे त्यांचं सहकार्य एक वेळ न घ्यावं लागलं तरी चालेल, ते सगळं करायचं आहे. मग ते कसं शक्य आहे? जर 160 जागा पाहिजेत किंवा त्याच्यापेक्षा अधिक जागा पाहिजेत आणि eknathshinde यांना 107 वगैरे एवढ्या मोठ्या जागा पाहिजेत आणि अजितदादा पवार इथं हटून बसलेले आहेत, आमचे 40 आमदार आहेत, ते 40 जागा तर पाहिजेत, त्याच्याशिवाय आम्हाला जागा पाहिजे. कारण की मुख्यमंत्री तर आता eknathshinde यांना मुख्यमंत्रीपदी कायम राहायचंय, devendrafadanvis यांना पुन्हा येईन पुन्हा येईन पुन्हा यायचंय आणि अजितदादा पवार यांना देखील मुख्यमंत्री व्हायचं. मग हे जमणार कसं? गुलाबी छटा सगळीकडं पांग निर्माण करून अजितदादा पवार यांनी तर आपला प्रचार सुरू केलेला आहे. लाडकी बहीण, लाडकी बहीण मधला मुख्यमंत्री त्यांनी आधी सुरुवातीचा तो काढून टाकलेला आहे, त्यांनी ते केलेलं आहे. आणि आता ज्या वेळेला ते सगळा तो वॉक जो असतो त्या इव्हेंटच्या वेळेला काय म्हणतात त्याला, कॅट वॉक, तिघ जण येतात त्या याच्यावरून, सगळे भाऊ, सगळे लाडके भाऊ येतात. आता जर अजितदादा बाहेर पडले तर मग आता दोनच भाऊ उरतील, मग ते दोन भाऊ चालतील, मग ते सगळे लाडले बहिणाचे मतं जे मिळाले पाहिजेत. मग इकडे अजितदादा पवार करणार काय, हा एक वेगळा विषय. या सगळ्या परिस्थितीमध्ये ह्या बातम्या आल्या, दिवसभर मेन स्ट्रीम मीडियामध्ये सगळ्या त्या बातम्या आल्या, चॅनलवर चर्चा सुरू झाली. आणि मग चंद्रशेखर बावनकुळे यांना राहावेल कसं येईल? मग त्यांनी जसं सुरुवातीला मी म्हटलं, त्यांनी सांगितलं की congress प्रयत्न करते की उद्धव ठाकरे बाहेर कसे गेले पाहिजे, कारण congress सेक्युलर आहे. इकडं हे उद्धव ठाकरे अधूनमधून नाटक करतात, सगळ्यांना सांभाळून घेतोय, आमचं मोठं विशाल हिंदुत्व आहे, आमचं शेंडी जाणीवांचं हिंदुत्व नाही, आमचं अमुक हिंदुत्व वगैरे. पण ते आपल्याला, आणि पुन्हा आता मुख्यमंत्री पदाचा चेहरा घोषित करा असं त्यांनी लकडा लावलेला आहे. दिल्लीला ते 4 दिवस मुक्काम करून आलेले आहेत, इकडं maharashtra मध्ये भर जाहीर सभेमध्ये आपल्याला पेचात पकडतात, ते करायचं कसं? मग त्यांनी बाहेर पडलं पाहिजे. मग आता चंद्रशेखर बावनकुळे यांनी ती बातमी सोडून दिली. दुसरीकडे संजय राऊत हे जे खासदार आणि प्रवक्ते जे आहेत त्यांनी सांगितलेलं की eknathshinde यांना देखील असंच फेकून देण्यात येईल. आता सध्या त्यांचा इकडं तिकडं वापर सुरू होत आहे, हरियाणाला पैसे द्या, निधी पुरवा, अमुक करा तमुक करा, तुम्हाला जर अमुक पाहिजे असेल तमुक पाहिजे, असं सगळं बंधन टाकलं जात आहे. म्हणजे हे सगळं असं जे चालू आहे. आता पितृपक्षाला जास्त महत्व आहे आणि हिंदुत्ववादी पक्षांना तर ते जास्त महत्व आहे. त्याच्यामुळे सध्या कसं बंगल्यावर बसून काही गोष्टी करायच्या प्रत्येक जातीपातीचे गणित आखायचे आहेत, प्रत्येक मतदारसंघाचा अभ्यास करायचा, त्या अभ्यासात वेळ चाललेला आहे. आणि हा अभ्यास एकीकडे सुरू असताना अशा बातम्या बाहेर पडतात कशा की आता अजितदादा पवार यांचं काय करायचं, यांना हे करायचं. आता भारतीय जनता पार्टी आणि संघामध्ये काय काय तू तू मैं झालं, त्या सगळ्या पार्श्वभूमीवर विचार केला तर ते खरं ठरू शकतं. दुसरीकडे जर जागा वाटपाचं जे जर समीकरण जुळणारच नसेल तर मग ते पण ही बातमी खरी ठरू शकते. मग आता अजितदादा पवार यांचं होणार काय? आणि चुकून मागून जर उद्धव ठाकरे यांनी देखील आता पुन्हा जर समजा मोठा युटर्न घेतला तर काय होणार? आणि पुन्हा sharadpawar आणि eknathshinde यांची जी सलगी वाढत चाललेली आहे वेगवेगळ्या मुद्द्यावरून, आरक्षणाचा असेल किंवा इतर मुद्दे असेल, त्याचं काय? असे सगळे वेगवेगळे प्रवाह सध्या या क्षणाला वर्तमानामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणात दिसत आहेत. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.